अध्यक्ष महोदय, या उत्तरमध्ये या उत्तरमध्येच गुटखाला आणि अंमल पदार्थाला किती सिरियसनेस आहे ते दिसून येतं.
बसा, बसा.
आपण आपल्या उत्तरमध्ये सांगितलेलं आहे की किती संख्याने किती जिल्ह्यामध्ये किती केसेस झालेल्या आहेत आणि मागच्या अधिवेशनामध्ये पण अशीच उत्तर आली होती की हजारोची संख्याने आपण केसेस रजिस्टर करत आहेत. अध्यक्ष महोदय, जर याच्यावरती व्यवस्थित नियंत्रण आणायचं असेल आणि सिरियसनेस करायचं असेल, ते छोटे मोठे विक्रेता नाही, जे मोठे मोठ्या गाड्या टेम्पो जे मुंबईमध्ये प्रवेश करत आहेत दहिसरमधून आणि असे एक ना असे कितीतरी टेम्पो पकडण्यात आलेले आहे आणि त्यांना जामीन देऊन टाकता. एका टेम्पोला जर तुम्ही पकडला आणि दुसऱ्यांदा जर पकडलं तर त्यांच्यावरती तुम्ही जसं अंमलबजावणीवरती MCOC कायदा लावता तसा तुम्ही कायदा लावणार आहेत का? ज्यापर्यंत तुम्ही असे कायदा यांच्यावरती आणत नाही त्यापर्यंत याच्यावरती निकालच निघणार नाही, कारण त्यांना जामीन होऊन जातं. या पद्धतीने अध्यक्ष महोदय, अख्ख्या मुंबई शहरामध्ये कुठेही रात्री गेला दिवस गेला की तुम्हाला हे गुटखा भेटतं, तर तुम्ही डायरेक्ट जे मोठ्या संख्येने जे मेन सप्लायर आहे त्यांच्यावरती MCOC कायदा लावणार का?